महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचं ज्ञान आणि गावांचा विकास यांची सांगड घातली तर शाश्वत ग्रामविकास वेगानं होऊ शकतो. याच सूत्राचा उपयोग करत नॉलेज कॉलेज व्हिलेज हा प्रकल्प आकाराला येत आहे. पुण्यातल्या गोखले अर्थशास्त्र संस्थेतल्या शाश्वत ग्रामविकास केंद्राद्वारे या प्रकल्पाचं काम सुरू आहे. या संदर्भात जाणून घेण्यासाठी या केंद्रातले प्रकल्प समन्वयक डॉक्टर कैलास बवले आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. बवले सर नमस्कार. साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
हा जो नॉलेज कॉलेज आणि व्हिलेज ही ने नेमकी संकल्पना काय आहे?
नॉलेज कॉलेज आणि व्हिलेज ही संकल्पना खरं तर एका बाजूला शिक्षण आणि दुसऱ्या बाजूला विकास या दोन्ही गोष्टींना सांधणारी ही संकल्पना आहे. शिक्षणाला विकासाशी जोडलं गेलं तर आपल्याकडे विकासाची प्रक्रिया अधिक वेगाने होऊ शकते, या भूमिकेतनं ही संकल्पना पुढे आलेली आहे. शिक्षण आणि विकास या दोन वेगळ्या गोष्टी नाही आहेत. खरं तर शिक्षणातून विकास आणि विकासातून शिक्षण अशा एकमेकांच्या बरोबरीने जाणाऱ्या या दोन गोष्टी आहेत आणि म्हणून नॉलेज कॉलेज आणि व्हिलेज अशी एक संकल्पना आपण पुढे मांडलेली आहे. याचा दुसरा अर्थ असा आहे की विकास शिक्षण नावाची गोष्ट ही आपल्याला पूर्ण करण्याची गरज आहे. शिक्षणाला विकासाशी जोडणारं अशा प्रकारचं जेव्हा शिक्षण आम्ही पुढे नेऊ त्याला आपण विकास शिक्षण असं म्हणतो. तर हे विकास शिक्षण निर्माण करण्याची प्रक्रिया आपल्याला नॉलेज कॉलेज आणि व्हिलेज या संकल्पनेमधून पुढे आणता येईल. एकतर माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपल्याला नॉलेज सगळीकडे उपलब्ध आहे, पण या नॉलेजचं प्रत्यक्ष ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्याला काही बाबतीमध्ये या दोन्ही गोष्टी एकत्र आणण्याची गरज आहे आणि त्यातून नॉलेज कॉलेज व्हिलेज अशा प्रकारची एक संकल्पना पुढे आलेली आहे.
उनोमध्ये सुद्धा मला वाटतं याचा उल्लेख होता ना?
झालेला आहे. याचा युनोने अशा प्रकारे उल्लेख केलेला आहे की जेव्हा आपण नॉलेज कॉलेज व्हिलेज सहयोगाची प्रकल्प किंवा संकल्पना मांडतो तेव्हा युनोने साधारणपणे दोन हजार ते दोन हजार चौदा हे एक शाश्वत विकासासाठीचं शिक्षण दशक असं मानलं गेलेलं आहे.
बर.
आणि त्या दशकामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की जेव्हा आपल्याला विकास साध्य करायचा आहे तेव्हा आपल्याला या संकल्पनेचा उपयोग करावा लागणार आहे. ती संकल्पना अशी आहे की नॉलेज कॉलेज व्हिलेज ही गोष्ट जोडताना युनोने ज्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत की ज्याला आपण शाश्वत विकासासाठी शिक्षणाचं दशक असं त्यांनी त्याला मान्य केलं होतं आणि म्हणून या युनोच्या संकल्पनेनुसार आपण ही गोष्ट पुढे मान्य करू शकतो.
बर. म्हणजे शिक्षण आणि विकास या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हणलं तरी हरकत नाही.
दोन बाजू आहेत. हां, एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
परंतु मग या शाश्वत विकासाशी आपण उच्च शिक्षणच का जोडायचं?
उच्च शिक्षण जोडायचे त्याचं कारण असं आहे की उच्च शिक्षणाच्या ज्या वेगवेगळ्या ऑब्जेक्टिव्ज आहेत किंवा ज्या काही उद्दिष्ट आहेत त्याच्यामध्ये उच्च शिक्षण हे एका बाजूला आपण विकासाशी जोडावं अशी खूप जुनी संकल्पना आहे. त्या जुन्या संकल्पनेमध्ये एक गोष्ट मांडली गेलेली आहे की शाश्वत विकास म्हणजे तरी काय, तर शाश्वत विकास म्हणजे पर्यावरण स्नेही विकास.
बर.
तर हा पर्यावरणीय स्नेही विकास जेव्हा आपल्याला करायचा असतो तेव्हा या शाश्वत विकासाला आपल्याला शिक्षणाशी जोडावं लागतं. आणि शिक्षणाशी जर आपल्याला हे जोडायचं असेल तर आपल्याला कुठेतरी शिक्षण आणि विकास या दोन्ही गोष्टी एकत्रित आणण्याची गरज आहे. आणि मग कोणता विकास, तर शाश्वत विकास ही गोष्ट आपल्याला शिक्षणाच्या बरोबरीने पुढे घेऊन जावी लागते. आणि मग आपण इथे शिक्षणाच्या बरोबरीने जर पुढे न्यायचं असेल तर मग आपल्याला काय करता येईल नेमकं, तर याच्यासाठी आपल्याला एक शिक्षणाची उद्दिष्ट पाहावी लागतात. शिक्षणाचं एक उद्दिष्ट असं आहे की शिक्षणाला विकासाशी जोडण्याची गरज आहे. आणि हा विकास म्हणजे तरी काय, तर माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये नॉलेज नावाची जी गोष्ट आहे ती विशेषतः उच्च शिक्षण संस्था, संशोधन संस्था यांना समाजाच्या शाश्वत विकासाशी जोडणं म्हणजे एका अर्थाने नॉलेज, कॉलेज आणि व्हिलेज अशा तीनही गोष्टींना एकत्रित आणणं अशी ही संकल्पना आहे.
बरं, पण मग या सगळ्या प्रोसेसमध्ये शिक्षकांची भूमिका कितपत महत्त्वाची असते?
शिक्षकांची भूमिका खूपच महत्त्वाची आहे, कारण शिक्षक खरं तर या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार करणारा एक घटक आहे. कारण त्याच्याकडे तीन प्रकारची उद्दिष्ट आहेत, म्हणजे विशेषतः उच्च शिक्षणामध्ये.
बर बर
एक आहे त्याने विद्यार्थ्यांना वर्गामध्ये शिकवावं, दुसरी गोष्ट आहे त्याने काही संशोधन करावं, आणि तिसरी गोष्ट आहे काही विस्तार सेवा त्या समाजासाठी द्याव्यात.
बर
तर विस्तार सेवा कोणत्या द्याव्यात, तर शिक्षणामधून जे संशोधन होतं त्या संशोधनाचा समाजासाठी उपयोग करावा, अशा प्रकारची भूमिका या उच्च शिक्षणाच्या एकूण उद्दिष्टामध्ये मांडली गेलेली आहे.
बरं, पण मग आपण एकूणच भारताचा किंवा महाराष्ट्राचा विचार केला तर किती विद्यापीठ आहेत आणि महाविद्यालयांचं?
हां, खरं तर महाराष्ट्राचा विचार केला तर साधारणपणे दहा अकरा विद्यापीठं जी आहेत ती विद्यापीठं या उच्च शिक्षणाच्या माध्यमातून शाश्वत विकासाकडे आपल्याला नेता येतील का, किंवा शाश्वत विकासाचा आणि उच्च शिक्षणाचा संबंध आपल्याला जोडता येईल का, ही खरी याच्या मागची कल्पना आहे. आपण जर देश पातळीवरती विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की सहा लाखापेक्षाही जास्त खेडी जी आहेत या खेड्यांच्या विकासासाठी देशामध्ये सातशे पंच्याऐंशी विद्यापीठं आहेत. या सातशे पंच्याऐंशी विद्यापीठामध्ये जवळजवळ आपल्याकडे सर्व प्रकारचे महाविद्यालय जी आहे ती जवळजवळ पन्नास हजारापेक्षाही जास्त आहे.
बर.
आणि ही सगळी महाविद्यालय आणि त्याच्यामध्ये येणारा जो काही एक प्राध्यापक वर्ग आहे हा प्राध्यापक वर्गाची संख्या जवळजवळ तेरा लाखापेक्षाही जास्त आहे. आणि या सगळ्याचा आपल्याला विकासाशी संबंध जोडता येईल का, हा खरं यामागचा खरं महत्त्वाचा प्रश्न आहे.
हो, मग आपण असं म्हणतो की भारत हा शेतीप्रधान देश आहे, त्याच्यात ग्रामव्यवस्था जे एकूण ग्रामीण अर्थव्यवस्थेचं फार मोठं योगदान एकूणच भारताच्या ह्याच्यामध्ये आहे.
बरोबर आहे, योगदान आहे, बरोबर आहे.
परंतु हा सगळा विचार करत असताना सुद्धा शासकीय पातळीवर काही सकारात्मक धोरणं आहेत का याविषयी?
खूप चांगला प्रश्न आहे. खरं तर शासकीय पातळीवरती अलीकडच्या काळामध्ये खूप चांगली सकारात्मक भूमिका विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प या बाबतीमध्ये आखला गेलेला आहे आणि तो प्रकल्प म्हणजे आपल्याकडे उन्नत भारत अभियान ही जी एक संकल्पना आहे, या उन्नत भारत अभियानामध्ये आपल्याला उच्च शिक्षणालाच नव्हे तर संपूर्ण शिक्षणाला विकासाशी कसं जोडायचं अशा प्रकारची एक भूमिका मांडलेली आहे.
बर. हं.
खरं तर या दोन वर्षामध्ये शिक्षणाचा विकासाशी असणारा संबंध जो आहे तो अधिक दृढ करण्याचा प्रयत्न या शासनाने केलेला आहे.
हं.
विशेषतः आपल्या लक्षात येईल की गेल्या दोन वर्षामध्ये तीसपेक्षाही जास्त अशा काही योजना आखल्या गेलेल्या आहेत की ज्या योजनांचं वर्गीकरण आपण वित्तीय समावेशक योजना, सामाजिक सुरक्षा योजना, कौशल्य विकासाच्या योजना किंवा सामाजिक कल्याणाच्या योजना अशा प्रकारच्या योजना आखलेल्या आहेत. या सर्व योजनांचा एका अर्थाने विकासाशी संबंध आहे. म्हणजे या योजनांपैकी काही योजना या शाश्वत विकासाशी कशा प्रकारे संबंधित आहे, तर शाश्वत विकास म्हणजे तरी काय, तर पुढच्या पिढ्यांसाठी काही संसाधनं ठेवून आजच्या पिढीच्या गरजा भागवणं याला आम्ही शाश्वत विकास असं म्हणतो.
हं. हं.
तर या शाश्वत विकासाच्या संकल्पनेशी आपल्याला नॉलेज, व्हिलेज आणि कॉलेज ही संकल्पना जोडायची आहे.
हं.
म्हणजे एका बाजूला ओमनी प्रेझेन्स नॉलेज आहे, म्हणजे याचा अर्थ असा की आमच्याकडचं ज्ञान जे आहे ते परमेश्वरासारखं सर्वत्र उपलब्ध आहे.
हं.
आणि आजच्या या एकविसाव्या शतकामध्ये जेव्हा आम्ही या ज्ञानाचा विचार करतो तेव्हा हे ज्ञान सर्वांपर्यंत नेण्याची काही जी माध्यमं आहेत त्या माध्यमामध्ये तंत्रज्ञान हे एक माध्यम महत्त्वाचं आहे. आणि या उद्देशाने जेव्हा आम्ही विचार करतो तेव्हा नॉलेज, कॉलेज आणि व्हिलेज हे जर आपल्याला एकत्र जोडता आलं तर मला असं वाटतं की एक शाश्वत विकासाची संकल्पना आपल्याला या माध्यमाने पुढे नेता येईल.
बर, परंतु मग एकूणच हा जो प्रकल्प आहे त्याची आखणी झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी नेमकी कशी केली गेली?
खरं तर हा प्रकल्प जो आहे तो आखताना आपल्याला एक शाश्वत विकास आणि शिक्षण या दोन गोष्टी एकत्र जोडायच्या आहेत. आणि तो आखताना आम्ही कल्पना अशी मांडली की याला अर्थशास्त्रीय आयाम आहे, म्हणजे अर्थशास्त्रीय आयाम म्हणजे विकासाचा आयाम आहे.
हं.
त्यासाठी एखादी राष्ट्रीय पातळीवरची शिक्षण संस्था आहे का याचा आम्ही शोध घेतो. आणि पुण्यामध्ये गोखले अर्थशास्त्र संस्था नावाची जी संस्था आहे ही संस्था साधारणपणे अर्थशास्त्राच्या आंतरराष्ट्रीय पातळीवरची एक संस्था आहे. या संस्थेमध्ये आम्ही असा विचार केला की आपण एक डॉक्टर धनंजयराव गाडगीळ यांच्या नावाने शाश्वत ग्रामविकास केंद्र स्थापन करावं अशी कल्पना पुढे आली आणि या शाश्वत ग्रामविकास केंद्रानं एका अर्थाने शिक्षणाला विकासाशी जोडण्याची एक प्रक्रिया सुरू करावी आणि त्याच्या माध्यमातून हा प्रकल्प पुढे आला.
बर, पण मग या ग्रामविकास केंद्रामध्ये आता जो आपण उल्लेख केला, कोणकोणते उपक्रम राबवले जातात म्हणजे?
हो, खरं म्हणजे हे या उपक्रमाकडे जाण्यापूर्वी मी आपल्याला असं म्हणेल की ह्या सगळ्याची सुरुवात जी आहे ती सुरुवातच मुळामध्ये शिक्षण आणि विकास यांना एकत्र आणण्याच्या प्रक्रियेतनं झालेली आहे.
बर.
म्हणजे कुठलंही शिक्षण, शिक्षणाचा हेतू काय आहे तर शिक्षणाचा हेतू हा एक विकासात्मक शिक्षण असावं, म्हणजे विकास शिक्षण नावाची संकल्पना निर्माण व्हावी या हेतूने खरं तर हा प्रकल्प आपण सुरू केलेला आहे. आणि याला नॉलेज व्हिलेज आणि कॉलेज यांना जोडण्याची प्रक्रिया आपण का म्हटलेलं आहे तर त्याचं कारण असं आहे की शिक्षण हे विकासाभिमुख असलं पाहिजे याचा प्रयोग आपल्याकडं खूप पूर्वीपासून झालेला आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ रवींद्रनाथ टागोरांनी जी कल्पना मांडली, त्याच्यानंतर महात्मा गांधींनी नई तालीम नावाची कल्पना मांडली आणि पुढे जे पी नाईकांनी या संपूर्ण शिक्षणाला विकासाशी जोडण्याचा एक प्रयत्न केला.
म्हणजे अशा या सगळ्या थोर पुरुषांची जी त्यांनी सांगितलेलं आहे त्याची अंमलबजावणी आपण करतोय. आणि आज योगायोगाने मला वाटतं तिथीनुसार रवींद्रनाथ टागोरांची जयंती पण आहे.
या येस जयंती आहे.
सर, आज आपण इथे आलात आणि एकूणच या नॉलेज कॉलेज आणि व्हिलेज या संकल्पनेविषयी जो प्रकाशझोत टाकलात त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.